ग्रामीण भागात आज काय घडलं तेही आपण पाहूया टॉप नाईन न्यूज मध्ये. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. कृषी पंपाच्या थकीत वीज बिलांवर पन्नास टक्के रक्कम माफ करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी थकीत बिल भरल्यास पन्नास टक्के सूट मिळणार असल्याची माहिती ऊर्जा राज्यमंत्री तनपुरे यांनी दिली. शिर्डी आणि राहता परिसरामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. नगर जिल्ह्याच्या उत्तर भागात सर्वदूर ढगाळ वातावरण होतं. अवकाळी पावसामुळे सरासरी तापमानामध्ये वाढ झाली. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं बळीराजा पुन्हा एकदा चिंतेत पडलाय. भात, वरई, नागली तसंच द्राक्षांना या पावसाचा फटका बसलाय. मनमाडमधील चांदवड तालुक्यातील काही गावांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे कांदा आणि द्राक्षाच्या पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. बीडमध्ये शेतकऱ्याचा पन्नास क्विंटल कापूस अज्ञातानं जाळला. बीडच्या हिंगण हवेली इथे ही घटना घडली. या घटनेमुळे शेतकरी कुटुंब आर्थिक अडचणीत सापडलंय. प्रशासनानं पंचनामा करून आर्थिक मदत करावी अशी मागणी पीडित शेतकऱ्यानं केली. वाशिम जिल्ह्यातील हरभरा पिकावर मर रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचा हा हंगाम सुद्धा हातचा जातो की काय असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. दिवाळी आणि साप्ताहिक सुट्टीच्या निमित्तानं लासलगावसह जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव बंद होते. ते आठ दिवसानंतर आजपासून पूर्ववत सुरू झाले. सांगलीतल्या आटपाडी बाजार समितीमध्ये बुधवारी डाळिंबाला किलोला सहाशे पंचवीस रुपये एवढा विक्रमी दर मिळालेला आहे. निर्यातक्षम डाळिंबांपेक्षा पहिल्यांदाच एवढा जास्त दर मिळाला. त्यामुळे बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांनी फटाके फोडून आनंद साजरा केला.